श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवार निमित्त rashiwade येथील श्री नागेश्वर मंदिरात दर्शनासाठी दिवसभर rashiwade व परिसरातील हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली. यावेळी भाविकांना उपवासाचे पदार्थ वाटप करण्यात आले. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये उपवास, व्रतवैकल्य, अभिषेक, पूजा केल्याने महादेवाची कृपादृष्टी आपल्यावर होते. सर्व प्रलंबित कामे मार्गी लागतात. या पुराण कथा व आख्यायिकांनुसार श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी rashiwade येथील निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या नागेश्वर मंदिरात पहाटे अभिषेक पूजाविधी संपन्न झाला. महाआरतीला शेकडो भाविकांची उपस्थिती होती. यावेळी नागेश्वर देवालयाच्या दर्शनासाठी rashiwade व परिसरातील हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी भाविकांना उपवासाचे पदार्थ वाटप करण्यात आले. श्रावण महिन्यात दररोज भाविक नागेश्वर देवालयात दर्शनासाठी येतात. नागेश्वर मंदिरात महाशिवरात्र, त्रिपुरारी पौर्णिमा तसेच प्रत्येक महिन्यातील अम- अमावस्येला महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.